नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर अ, आपण अ, आज अ, Ola, uber आणि रॅपिडोमध्ये काम केले, साडेआठ नऊ तास काम केले. त्यामध्ये आपलं टार्गेट दिवसभराचं जे असतं ते आपण कंप्लीट केले. आज आपण सकाळी लवकर निघलो होतो, तर ब्लॉगमध्ये बघा तुम्ही आपण कुठं कुठं गेलो ते.
नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे. सकाळचे वाजलेत पाच वाजून चोवीस मिनटं. आज आपण लवकर उठलो, सो लवकर निघालो. आपल्याला नेहमी सहा होतात, पाच अठ्ठावन्न, पाच चाळीस, पाच पन्नास. आज आपण अर्धा तास लवकर उठलो होतो, अर्धा तास लवकर आवरलो. गाडी वगैरे स्वच्छ केली होती कालच. काल आपला वीक ऑफ होता. या आठवड्यामध्ये दोन अं, सुट्ट्या झाल्या. घ्यायची नव्हती पण जागच नाही आली सकाळी, सो म्हणलं ठीक आहे, हरकत नाही. तर अं, घरातली पण का कामं होती जरा, ते उरकून घेतली. आणि आता आज थोडं लवकर उठलो तर आज आपण टार्गेट जास्त कव्हर करण्याचा प्रयत्न करू. तर ठीक आहे, बघू आज टार्गेट आपलं किती होतंय. आणि सी एन जी तीन गाड्या आहे आणि पाच वाजून पंचवीस मिनटं, दोन चार मिनटं पकडून चला, दहा पंधरा दहा एक मिनटं जातील आपले सी एन जी वगैरे भरायला. इथनं पाच मिनटं पंधरा मिनटं जातील आणखी. तर एखाद एखाद दोन ट्रिप जर लव- लवकर झालं, एक ट्रिप तरी लवकर झाली व्यवस्थितवाली, तर अं, आपलं टार्गेट लवकर पूर्ण होतं. तर बघू आज आपलं किती होते टार्गेट. संडे म्हणल्यावर आय टीचं नाही, असेच बाहेरचे राईड पडते आपल्याला. बघूया किती काम होते आज. अं, सुरुवात तर लवकर केली आपण, पण सी एन जी भरायला वेळ लागला. अं, नऊ वाजून पाच वाजून छप्पन मिनटं आहे तोच टायमिंग झालेला आहे आपला नेहमीचाच. इथे वीस पंचवीस मिनटं गेले, गर्दी होती चांगली. गर्दी नव्हती पण माणूस एक होता. तर ठीक आहे, सी एन जी भरला ना, तिथनं थोडंसं पुढं निघलो तर आपल्याला औंधची एक ट्रिप पडली भोसरीतनं भवानी वस्तीवरनं. तर अं, चाललोय कस्टमरच्या पिकअप लोकेशनला. वन एटी थ्री फेअर दाखवला. ठीक आहे, सुरुवात आहे सकाळ सकाळ अं, आलेली राईड ॲक्सेप्ट करायची. वन एटी थ्री म्हणले वन सेवन्टी वगैरे आपल्याला भेटून जाईल. मॉर्निंग वन सिक्स्टी पण भेटू शकतात आता यांच्या याच्यावर आहे, उबेरवर. तर अं, चाललोय कस्टमरच्या कस्टमरला पिक करायला. राईड कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट. राईड झाले आपले पूर्ण, कस्टमरला केले आपण ड्रॉप मध्ये. आणि इथनं आपण अं, पुणे सिटीकडे जाऊया, कारण उलट्या साईडला जाण्यात काही मजा नाही. सिटीमधनं तरी राईड पडू शकते आपल्याला, स्टेशन वगैरे त्या साईडनं किंवा अलीकडे कुठं पण पडू शकते. तर कस्टमरचं बिल झाले दोनशे एकोणचाळीस, आपल्याला दिलेत वन सेवन्टी फोर. गाडी चालली सोळा किलोमीटर, टाईम झाले सहा वाजून चोवीस मिनटं. ठीक आहे, एक राईड झाली, पण आता कंटिन्यू राईड भेटल्या तर आपलं टार्गेट पूर्ण होणार आहे. असं टाइम नाही गेला पाहिजे मध्ये, कारण फक्त उबेरची एकच वाजली ती आपण ॲक्सेप्ट केली, बाकी ओलाची नाही पडली, रॅपिडोची पण नाही पडलेली. तर कंटिन्यू राईड पडायला पाहिजेत. राईड पडल्या म्हणजे आपल्याला व्यवस्थित काम पण आपलं व्यवस्थित वाटतं. सकाळ सकाळ मॉर्निंगला निघलोय, मूड फ्रेश ठेवायचा आपल्याला. तर अं, जास्तीत जास्त काम कसं करता येईल याकडे फोकस करूया आपण आता, कारण कालची सुट्टी घ्यायची नव्हती पण अं, घेतलं गेली माझ्याच्याने. उठ अलाराम लावला, उठलो पण परत झोपलो मी. ठीक आहे, हरकत नाही.
The part of game. ठीक आहे, एक राईड पडतीये. उबेरकडनंच राईड पडली आपल्याला, दोनशे सत्तर का सत्तावीस काहीतरी दाखवले आणि वन पॉईंट एटचं पिकअप आहे. चाललोय आपण कस्टमरला पिक करायला. ही राईड आहे खराडीची, जिथं पडेल तिथं जायचं, नाही म्हणायचंच नाही कुणाला. सो चाललोय कस्टमरच्या पिकअप लोकेशनला. मॉर्निंग मॉर्निंगला सकाळ सकाळ गर्दी नसती तर पटकन होऊन जातं कवर. आता खराडीला पोहोचायला माझ्या हिशोबाने तीस पस्तीस मिनिटं लागायला पाहिजेत, पण आता आपण बघूया मॅप आपल्याला किती दाखवते, डिस्टन्स वगैरे किती आहे काय आहे. सो जातो कस्टमर पिक करायला, राईड कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट. औंधपासनं ही राईड आणली होती आपण खराडीची, सव्वीस मिनिटामध्ये पोहोचलोय. अं, गाडी चालली पस्तीस पॉईंट पाच आणि सहा वाजून पंचावन्न मिनिटं झालेत. अं, आपले टोटल अर्निंग झाले तीनशे एक्क्याण्णव रुपये. तर आता इथनं आपण अं, खराडीला आहे. खराडी मेन जास्त आत नव्हतं, शंभर मीटर आतमध्ये असेल इथले. तर सिग्नल पासून वळून आपण परत अं, बहुतेक आता इथनं मी अं, स्टेशनच्या साईडला जाईन, कारण तेच अं, सोयीस्कर पडेल इथनं. किंवा राईड पडली तर बघूया. रॅपिडोची एक पडली होती, पण ती इथनं पडली अलीकडनंच, खडकीच्या तिथनं. आणि ओलाची पण एक पडली होती, पण ते ऑलरेडी राईडमध्ये असताना दुसरं राईड एक्सेप्ट नाही करू शकत. तर ठीक आहे, आता इथनं ओला तर उबेर चालू आहे आणि रॅपिडो आणि ओला चालू करतो आणि बघतो आपल्याला कुठली राईड पडते. ठीक आहे, करतो अपडेट.
आपण खराडीच्या रोडला होतो आणि तिथं आपल्याला दिसत होतं की एअरपोर्टला सर्ज आहे, तर स्टेशनला न जाता मी एअरपोर्ट साईडला गेलो आणि मला लगेचच एंटर केल्या केल्या राईड पडली बानेरची, एक्सेप्ट केली आणि कस्टमरला पिक केला आणि राईड कंप्लीट सुद्धा केली आपण. आता आपण आहे बानेरला, तर कस्टमरला ड्रॉप केलंय. कस्टमरचं बिल झालं तर थ्री फोर्टी थ्री, आपल्याला दिले दोनशे तेवीस रुपये. तर सहाशे एकवीस आपलं अर्निंग झाले. गाडी चालली पासष्ट किलोमीटर, टाइम झालाय सात वाजून चोपन्न मिनिटं. तर आता इथनं ओला आणि रॅपिडो चालू करतो, बघतो कोण राईड देते आपल्याला. आपल्याला स्टेशनपासून हिं हिंजवडीची राईड भेटली होती आणि उबेरकडनं. तर आलोय आपण हिंजवडीला, कस्टमरला केलंय ड्रॉप. वेळ झालाय नऊ वाजून एकोणचाळीस, गाडी चालली नव्याण्णव किलोमीटर आणि उबेरचं झालंय नव् आठशे नव्याण्णव, समजा नऊशे आणि एकशे चव्वेचाळीस ओलाचं, तर एक हजार शेहेचाळीस, एक हजार पंचेचाळीस रुपये आपलं काम झालंय. ठीक आहे, बघतो आता इथनं कुठे जाते. हिंजवडीमधनं आपल्याला राईड पडली होती कात्रजची, जैन मंदिर, इथं काहीतरी कार्यक्रम आहे वाटतं त्यांचा. तर बरीच गर्दी दिसते रोडला, दोन्ही साईडला गाड्या लावलेल्या आहेत, सिंगलच रस्ता आहे गाडी जायला. तर बघू आता इथनं आपण कुठं निघतोय ते.
बरीच गर्दी आहे, जागाच नाही सोडलेली लाव जावाय जायला यायला. ठीक आहे, राईड आहेत पण इथनं बाहेर पडल्याशिवाय राईड घेता नाही येणार. किती वेळ लागेल परत गुतली गाडी तर परत राईडला प्रॉब्लेम होईल. त्यापेक्षा इथनं बाहेर पडू आधी आणि नंतरच राईड घेऊ.
कात्रजमधनं आपल्याला ओलाकडनं राईड भेटली होती, ऑर्चिड हॉटेल, मुंबई बँगलोर हायवे. तर ती राईड जवळपास अर्धा तास लागला मला राईड कंप्लीट करायला. हायवे हायवेनीच गेलो, हायवे हायवेनीच आलो ना. तर आपल्याला हिंजवडीतनं पहिले भेटली, नंतर ती कात्रज, परत कात्रजवरनं ऑर्चिड हॉटेल, आणि तिथं ॲडव्हान्स राईड पडली मला एक दीड किलोमीटर परत हिंजवडीची. सो मी ॲक्सेप्ट केलेली होती. तर ते ऑर्चिड हॉटेलला सोडलं कस्टमरला आणि तिथून मग लगेच दीड किलोमीटर होता पिकअप. तर पिकअप केलं कस्टमरला. तर तिथनं आता आलो हिंजवडी फेज थ्री शेवट मान एकदम एंडला. तर इथनं आता लवकर राईड नाही पडत. तर ठीक आहे, कस्टमरला सोडले. एकशे दोनशे एकोणचाळीस काहीतरी बिल झालं, एक्केचाळीस बिल झालं. तर आपल्याला दिले तर एकशे एकाहत्तर रुपये ओलानी. तर टोटल पाचशे चौसष्ट रुपये आपलं ओलाचं काम झाले आणि बाराशे रुपये उबेरचं. रॅपिडोचं आज काम नाही झालेलं. तर टोटल जर केली तर बाराशे आणि पाचशे चौसष्ट सतराशे चौसष्ट. आणि ती तीन गाड्या सी एन जी आहेत. वेळ झाला अकरा वाजून अठ्ठावन्न, म्हणजे वेळेच्या हिशोबाने आपण लवकर मॅच केले, कारण आपण सकाळी लवकर निघालो होतो. आज आज सव्वा पाचलाच माझं आवरलं होतं. फक्त सी एन जी भरायला आपल्याला नाही भेटला सी एन जी, म्हणून आपण उशीर झाला तिथं पंधरा वीस मिनटं. तरी पण आपण लवकर लवकर कंप्लीट कंप्लीट राईड केलेत. आणि टायमिंग आता बघा तुम्ही, गाडी एकशे त्रेसष्ट चालली, किलोमीटर पण मॅच आहेत आणि वेळ बारा वाजलेत. बारा वाजता आपलं सतराशे चौसष्ट रुपयाचं काम झाले. तीन काड्या सी एन जी आहे, साडेपाचशेचा सी एन जी जरी पकडला तरी बाराशे रुपये आपले नेट साईडला पडलेले. आता इथनं एखादी राईड आपल्याला भेटन तर आपलं दोन हजाराचं टार्गेट पूर्ण होऊन जाईल. तर आता इथनं मी गोटो टाकल आणि जी पण आपल्याला आपल्या साईडची घराच्या साईडची राईड देईल ती मी घेईल. कारण आपण जर इथून पकडून चला अर्धा पाऊण तास, समजा एकच तास पकडा ना घरापर्यंत पोहोचेपर्यंत, म्हणजे एक टाकी सी एन जी संपल. एक टाकी संपायची नाही, तीन काड्या एखादी एखादी दोन काड्या राहतील माझ्या हिशोबाने. तर इथनं राईड भेटायला पाहिजे. आता आता गाडी साईडला घेऊन आधी ॲप चालू करतो सगळे आणि नंतर बघू आता इथनं आपल्याला कोण राईड देते आणि कुठं आपण जातोय. बहुतेक शक्यतो मी गोटोच टाकन ओला उबेरला आणि बघूया राईड कुठं देतात आपल्याला.
ठीक आहे, आपण दोन राईड कंप्लीट केले आहेत. एक पहिली जी भेट आपण हिंजवडीला होतो, हिंजवडीपासून आपल्याला पुणे रेल्वे स्टेशन जिथनं आपण गोटो टाकलं होतं, तर गोटो टाकायच्या ऐवजी रॅपिडोकडनं राईड भेटली. तीनशे दहा रुपये काहीतरी फेअर दाखवला मला, तो मी पटकन ॲक्सेप्ट केलं. स्टेशनची होती, तर ठीक आहे म्हणलं कशाला कॅन्सल करायचे आपल्याला, गोटो आपण घरापर्यंत जाणार त्यापेक्षा स्टेशनला जाऊन मग घरी जाऊ. तीनशे दाखवलं म्हणजे दोन हजाराचं काम माझं झालं होतं तिथं, दोन हजार पन्नास वगैरे, आणि ते कंप्लीट झालं. तर तिथनं लगेचच आपल्याला वल्लभनगरची एक भेटली. तर म्हणलं चला घराच्या जवळच आहे, तीन चार किलोमीटर घर राहते, मोकळं जाण्यापेक्षा घेऊन जाऊ. तर ती मी आता कस्टमरला सोडले वल्लभनगरला, दोनशे पंचावन्न काहीतरी त्यांचं बिल झालं. तर आपल्याला किती भेटले काय माहिती, एकशे सत्तर वगैरे भेटले असतील. तर टोटल आपलं अर्निंग झाले दोन हजार दोनशे सत्तावन्न रुपये, तीनशे एकोणीस रुपये रॅपिडो, पाचशे चौसष्ट रुपये ओला आणि तेराशे चौऱ्याहत्तर रुपये उबेर. आणि टाइम झाला एक वाजून एकोणचाळीस मिनिटं. आज वेळेच्या आधी आपण काम कंप्लीट केले, सकाळी लवकर निघल्यामुळं. आणि गाडी डॉट दोनशे किलोमीटर चालली आणि दोन गाड्या सी एन जी आहे, तरी पकडून चाला की चाळीस चाळीस एक चाळीस पंचेचाळीस किलोमीटर गाडी आणखी चालेल, चाळीस पकडा चाला तरी दोनशे चाळीस, म्हणजे ॲव्हरेज पण व्यवस्थित दिलंय गाडीने आज. तर आता आपण इथनं जाता जाता सी एन जी फिल करू. काल सी एन जी आज सकाळी सी एन जी लवकर निघून सी एन जी फिल करायला वेळ लागला, गर्दी होती. तो आता वेळ आहे, काम पण झालंय, तर सी एन जी फिल करून घेऊ. म्हणजे उद्याचं आपलं हेडॅक वाचल, सकाळचं लवकर निघता येईल मग आपल्याला. आज जसं निघलोय आपण तसं जर काम झालं तर काही प्रॉब्लेम नाही. आज आपलं सतराशे वगैरे बचत झाली आपली आज सगळं जाऊन. तर असं काम डेली करता येईल त्यासाठी फक्त मला चारला उठावं लागलं आज, म्हणजे आवरेज तर मी घरी आंघोळ वगैरे करेस तर सव्वा पाच पाच वीस पर्यंत मी बाहेर पडलो होतो घराच्या. तर ठीक आहे, दिवस तर गेला आणि आपण नॉनस्टॉप काम केले, कुठं असं टाइमपास नाही केलेला आज की इथं थांबू दे तिथं थांबू दे. बघ एक सी एन जी गाडी संपली, एकच राहिलाय, म्हणजे दोनशे तीस वगैरे सी ॲव्हरेज देते गाडी एका टाकीमध्ये. तर ठीक आहे, आता आपण इथनं सी एन जी फिल करू आणि बघू आता घरी जाऊ, जेवण वगैरे करू, थोडंसं झोपू, परत आपल्या रोजच्या रुटीनला लागूया.